नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सोन्या 50-50 केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. देवडी फाटे येतोय मित्रांनो. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, सर्जा, कॉकटेल, विनायक शेठ लेंगरे यांचा देवा असे काही मातब्बर नंदी मित्रांनो गटपात झालेत. नवीन चेहरेसुद्धा गटपात झालेत. तर मित्रांनो, एकूण 90 गट पाळलेत आणि आता सेमीचा थर्रा आपला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज तीन भावांची गाडी एकाच सेमीत लागली आहे, ती म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासुर, चिक्या आणि विराट. मित्रांनो, तिन्ही नंदींची गाडी मित्रांनो एकाच सेमीत लागली आहे. तर तो कोणता सेमी? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो चिक्या आणि कंदूरच्या राजाची गाडी लागली आहे. त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6वरती विराटची गाडी, तर त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7वरती मित्रांनो बकासुरची गाडी लागली आहे. तर मित्रांनो, एकाच सेमीमध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आपला सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळतो.